पोषक वातावरण नसल्यामुळं गहू पिकांना फटका, कॅनॉलचं पाणी वेळेवर नाही. नांदेड जिल्ह्यात गहू पिकासाठी पोषक वातावरण नसल्यामुळं गहू पिकांना मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसलाय. कॅनॉलचं पाणी वेळेवर सोडलं जात नसल्यामुळं त्याचा फटका गहू पिकाला बसतोय. दरवर्षीपेक्षा यावर्षी गव्हाच्या उत्पन्नात घट होण्याची शक्यता आहे. 8 ते 10 दिवस उशिराने कॅनॉलला पाणी आलंय. काहीतरी उत्पन्न होईल या आशेपोटी शेतकऱ्यांनी गहू पिकाची मशागत यासह खत टाकायला सुरुवात केली होती. कॅनॉलचं पाणी वेळेवर सोडण्यात यावं अशी मागणी शेतकऱ्यांनी आता केली आहे.
माझं नाव विलास बाबुराव पालनवार आहे. या ठिकाणी आपली 2 एकर जमीन आहे. 2 एकर जमिनीमध्ये गहू टाकलेला आहे. गहू टाकण्यासाठी स्टार्टिंगला पाणी पण कॅनलचं लेट आलेलं आहे. त्याच्यानंतर गहू पेरणीला पण उशीर झालेला आहे. आता हे पाणी पहिले एक वेळेस येऊन गेलेलं आहे. आता हे दुसरं पाणी आहे. दुसरं पाणी आहे, एक कमीत कमी 8 दिवसापूर्वी यायचं पाणी आज आलेलं आहे गव्हाला. तर जर गव्हाला जर पाणी वेळेवर नाही भेटलं तर गव्हाचं ॲव्हरेज मार खाते. आणि त्यानंतर म्हणजे हे जे इथं 2 एकरमध्ये जे गहू टाकलेलं आहे, हे गहू फक्त कॅनलवर आधारित टाकलेलं आहे. कॅनलचं पाणी असेल तरच गहू येणार इथं, नाही गेलं तर नाही येणार इथं. काय त्याच्यानंतर गव्हाचं पोझिशन यावेळेस थोडं थंडी कमी जास्त होत असल्यामुळं गव्हाला तेवढा पोझिशन आवश्यक नाही आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला आता हे जे आता हे आलेलं पाणी आले, आता हे कमीत कमी 2 ते 3 दिवस राहील म्हणून सांगालेत कॅनल खात्याचे. जर 3 दिवसामध्ये भिजवलं तर ठीक आहे, नाही भिजवलं तर मग हे असंच वाळून जाणार आहे. तरी कॅनलमार्फत मी आज सांगू शकतो की गव्हाला पाणी दुसरं पण अजून एक पाणी द्यावे आणि द्यावंच लागेल तरच गहू होतील, नाही तर गव्हाला पाणी नाही आहे, असं एवढंच सांगू शकतो.
लोकनायक न्यूजसाठी शंकर अडकिने, naigaon, जिल्हा नांदेड.
Loknayak News.